नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये वरच्या बाजूला बघत आहात तो रस्त्याचं काम पूर्णपणे मुर्मीकरणाचं पक्क झालेलं आहे. एकदम बेस्ट क्वालिटीचा रस्ता उंचावलेला आहे मित्रांनो. जवळजवळ अर्धा ते पाऊण फूट रस्त्याची उंची पण वाढवलेली आहे आणि मुरुम जो टाकलेला आहे तो एकदम धुमसून घेतलेला आहे, त्यावर रोलर वगैरे फिरवलेले काय. मित्रांनो, ह्या रस्त्याची परिस्थिती पहिली अशी होती, ह्या रस्त्यानी गाडी चालवणं सोडा, पायी चालणं सुद्धा मुश्किल होतं, अशी रस्त्याची वाईट परिस्थिती होती. मित्रांनो, मनोली ग्रामपंचायत यांच्या मार्फत हा रस्ता करण्यात आला. मनोली ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, तरुण कार्यकर्ते, त्यांना सहकार्य करणारे नागरिक आणि <clears throat> मनोली ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि अजून स्पेशली विखे पाटील परिवाराच्या सहकार्याने पूर्ण रस्ता पूर्ण करण्यात आला, त्यांचाही मी खूप खूप आभारी आहे. मित्रांनो, असेच काम करत राहा. तुम्हाला आमच्याकडनं पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. काम केलंय तर त्याचं कौतुक केलंच पाहिजे ह्या मताचा मी आहे. कारण की मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी काय होतं, काम करूनसुद्धा कौतुकाची वर्षाव आपल्या तरुण सरपंच, उपसरपंच यांच्यावर होत नाही. त्यामुळे त्यांना एक मोटिवेशन देणं आपलं काम आहे मित्रांनो. नुसता विरोध करायचा म्हणून त्यात काही अर्थ नाही. विरोध करू नका. जिथं काम केलं तिथे हा म्हणा, जिथं नाही केलं तिथं नाही म्हणा. मित्रांनो, सरळ सरळ बोलायला शिका. मी व्हिडिओ टाकून राजकारण करत नाही, मी कोणत्याही एका फिक्स पार्टीचा नाही मित्रांनो, पण जस्ट खरंच अभिमान वाटला, काम खूप चांगलं केलं म्हणून मी व्हिडिओ टाकत आहे. वरती रस्ता बघा, एक नंबर क्वालिटीचा रस्ता झालेला आहे. मुरुम अगदी धुमसून दिलेला आहे, एक नंबर टॉप. पहिलं गाडी येणं तर मुश्किलच होतं, पण आता एकदम व्यवस्थित आणि खूप बरं वाटतं मित्रांनो. चला तर बंद करतो. जय श्रीराम.